I News.
The Satana merchant cooperative बँकेच्या चेअरमनपदी कल्पना राजेंद्र येवला यांची तर व्हाईस चेअरमन पदावर चंद्रकांत बापूराव सोनवणे यांची बिनविरोध निवड झाली. निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून सहाय्यक निबंधक जितेंद्र शेळके यांनी काम पाहिले. समको बँकेचे चेअरमन जगदीश मुंडावरे, व्हाईस चेअरमन सचिन कोठावदे यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिल्यानंतर घेण्यात आलेल्या निवडणुकीत कल्पना येवला यांचा चेअरमन पदासाठी तर चंद्रकांत सोनवणे यांचा व्हाईस चेअरमन पदासाठी एकमेव अर्ज दाखल झाल्याने त्यांची बिनविरोध निवड झाल्याची घोषणा निवडणूक निर्णय अधिकारी जितेंद्र शेळके यांनी केली. बिनविरोध निवड झाल्यानंतर बोलताना कल्पना येवला म्हणाल्यात, बँकेचे सुरू असलेले पारदर्शक कामकाज सर्व संचालकांच्या सहकार्याने पुढे कायम राहील. सभासद, ठेवीदार, खातेदार यांच्यासाठी अधिक सुलभ कोणत्या सुविधा देता येतील यावर ठोस निर्णय घेऊ. बँकेच्या सर्व कर्मचाऱ्यांना विश्वासात घेऊन बँकेची सुरू असलेली प्रगती, घोडदौड कायम ठेवण्यासाठी, वेळेवर कर्जवसुलीसाठी विशेष प्रयत्न करू, अशी ग्वाही येवला यांनी यावेळी दिली. यावेळी मावळते चेअरमन जगदीश मुंडावरे, संचालक पंकज सतार, जयवंत येवला, कैलास येवला, स्वप्नील बागड, महेश देवरे, अभिजित सोनवणे, रमणलाल छाजेड, प्रवीण बागड, भास्कर अमृतकार, प्रकाश सोनग्रा, दिलीप येवला, अशोक गुळेचा यांच्यासह बँकेचे अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते.
I News.